Shri Markandeya social foundation, Padmashali Sakhi Sangam व पद्मकमळ प्रतिष्ठान यांच्या संयुक्त विद्यमाने सोलापूर शहर व जिल्ह्यातील पाचवी ते दहावीच्या विद्यार्थ्यांसाठी नंदीध्वज बनवा जिंका बक्षीस अशी अनोखा स्पर्धा आयोजित करण्यात आले होते. या स्पर्धेत विद्यार्थ्यांनी उत्स्फूर्तपणे सहभाग नोंदवला. स्पर्धा संपल्यानंतर लगेचच निकालाची घोषणा करून बक्षिसे देण्यात आली. स्पर्धेच्या निमित्ताने सर्वधर्म समभाव दिसून आले. या स्पर्धेत विविध समाजासह मुस्लिम समाजाचा विद्यार्थी सहभागी झाला होता. अनेक विद्यार्थी आकर्षक दिसतील अशाच पद्धतीने नंदीध्वज बनवले होते. विडी घरकुल येथील बसवेश्वर मराठी विद्यालयाचा पाचवीतला वल्लभ चंद्रगिरी बोल्ली याने प्रथम क्रमांक पटकाविला. याच विद्यालयातील सातवीचा आसित असफ शेख याने द्वितीय क्रमांक जिंकला. तृतीय क्रमांकाचे पारितोषिक बसवेश्वर विद्यालयातील नवनीत अंबादास अमृतम याने मिळवला. उत्तेजनार्थ पारितोषिक म्हणून नीलकंठेश्वर प्रशालेची सातवीची विद्यार्थिनी Gautami Gopal Chinni, all is well सामाजिक बहुउद्देशीय संस्था संचलित स्पेट सेंटर सोलापूर या शाळेचा दिगंबर मधुकर मांतुवाद, तर भूमपुल्ली कन्या प्रशालेतील सोनाक्षी लक्ष्मण मेरगो हिने पारितोषिक जिंकले. यावेळी सहभागी झालेल्या विद्यार्थ्यांना प्रमाणपत्र देण्यात आले. सदर कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी अध्यक्षा मेघा इट्टम, उपाध्यक्षा कल्याणी पेनगोंडा, सचिवा पूजा चिप्पा, सल्लागार ममता मुदगोंडी, माजी सहसचिवा ममता तलकोक्कुल, सल्लागार दयानंद कोंडाबत्तीनी, सतीश चिटमिल यांच्यासह आदींचे सहकार्य मिळाले.
अ, श्री सिद्धेश्वरांचा नंदीध्वज बनवण्याचा उपक्रम केलेला आहे. इथं जे विद्यार्थी या याच्यामध्ये जास्त चांगल्या प्रमाणात नंदीध्वज बनवतील त्यांना आम्ही तीन तीन असे मुलांचे तीन, मुलींचे तीन आणि उत्तेजनार्थ तीन असे बारा प्रकारचे बक्षिसं देणार आहोत. तर अ, सगळ्या विद्यार्थ्यांचा आजचा इथं अ, त्यांचा प्रतिसाद, त्यांचा पालकांचा प्रतिसाद आणि माझ्या सखी आणि पद्मकमळच्या सगळ्या त्यांचा सम मला सहकार्य लाभलेलं आहे, त्याबद्दल सगळ्यांना धन्यवाद आणि हा उपक्रम चांगल्या पद्धतीने पार पडावा.
ही एकोपा, सलोखा असल्याची ही खूण आहे असं मला वाटतं. आणि एकूणच या कार्यक्रमाद्वारे या संघाने मुलांमधील सुप्त गुणांना वाव दिलेला आहे. शिवाय आपली जी परंपरा आहे शेकडो वर्षांची, आपल्याकडे असणाऱ्या गड्डा यात्रेची आणि त्यातील असणाऱ्या नंदीकौल काठ्यांची, तर ही जी परंपरा आहे ही परंपरा मुलांमध्ये रुजवणूक करण्याचं काम ही स्पर्धा नक्कीच करणार आहे. इथे येणारे जी चिमुकले आहेत ते या विषयाचा अभ्यास करून येतात आणि मगच त्या काठ्या बनवतात आणि या मुलांनी खूप सुरेख अशा काठ्या बनवल्या. हा अनुभव आम्हालासुद्धा खूप छान असा अनुभव देणारा ठरला.